नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचं अपघाती निधन आणि त्यामुळे झालेले पोकळी या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. वैमानिकाच्या चुकीमुळं बारामतीला लँडिंग होणारं विमान हे टेकडीवर कोसळलं आणि त्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह 5 लोकांचा दुःखद निधन झालेलं आहे आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत हा हळहळ व्यक्त करत आहे. आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते, मग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचे कार्यकर्ते आणि अजितदादा यांचे कार्यकर्ते आणि तमाम महाराष्ट्राची जनता काल शोकाकुल अवस्थेमध्ये बारामतीच्या प्रांगणामध्ये एकत्र जमली आणि त्यांनी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांचा अंत्यसंस्कार त्या ठिकाणी झाले आणि त्या ठिकाणी देशाचे गृहमंत्री सन्माननीय शहासाहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तसेच त्यांचे मंत्री, त्यांचे सहकारी मंत्रिमंडळ, अनेक खासदार, आमदार, विविध देशातील मान्यवर मंडळी, गोव्याचे मुख्यमंत्री सावंत आदी लोक त्या ठिकाणी उपस्थित होती आणि त्यांनी आपापल्या परीनं राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिली आणि त्यांच्या जाण्याने महाराष्ट्रावर नव्हे या देशावर मोठी शोककळा पसरलेली आहे. या महाराष्ट्राचं, या देशाचं मोठं नुकसान झालेलं आहे. एक कार्यक्षम मंत्री यांचं अकाली निधन झालेलं आहे आणि जी राष्ट्रवादी अजितदादा पवार आणि शरदचंद्र पवार एकत्र येऊन आगामी काळामध्ये निवडणुकीच्या दृष्टीनं काही भूमिका घेणार होती, त्याला आता तडा गेलेला आहे. राष्ट्रवादीची भरून न येणारी पोकळी दूर करण्याच्या दृष्टीनं राष्ट्रवादी पार्टीनं त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादीची धुरा देण्याचं आणि तशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीला आग्रह करून महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद देऊन त्यांचं ताकद वाढण्याचे संदर्भामध्ये विचार चाललेला आहे.
वैमानिकांची चूक आहे की याच्यामध्ये कुठेतरी घातपात आहे, याची चौकशी न्यायालयीन संदर्भात करावी, CIDने करावी, या संदर्भामध्ये आवाज उठवल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सदर अपघाताची चौकशी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या दृष्टीने चौकशी चालू आहे. तसेच विमान प्राधिकरण देखील या संदर्भामध्ये तो अपघात आहे की घातपात आहे या संदर्भात चौकशी करत आहे. ममता बॅनर्जी यांनी घातपात असल्याचं म्हटलेलं आहे, तर शरदचंद्र पवार यांनी तो अपघात आहे असं म्हटलेलं आहे. चौकशी अंतर याकडे काही दिसून येईल, परंतु प्रारंभी ज्या पद्धतीनं तिकडचं परिसर बघता ढगाळ वातावरणामध्ये विमानतळाची जी धावरेषा दिसत नव्हती तरी विमान उतरण्याचा निर्णय वैमानिकांनी घेतल्यामुळं हा अपघात घडला असावा असं एकूण चित्र आहे. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.